केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या पुणे दौऱ्यामध्ये मोठी राजकीय घडामोड घडताना दिसते, कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अमित शहांच्या पुणे दौऱ्याकडे पाठ फिरवल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुतीमध्ये नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान मुख्यमंत्री पदावरनं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये दरी निर्माण झाल्याचंही बोललं जात आहे. तर आता फडणवीसांसोबतच्या अलीकडच्या काही बैठकांनाही शिंदे गैरहजरच होते. मला हलक्यात घेऊ नका असा इशाराही शिंदेंनी दिला होता. आणि आता अमित शहा यांच्या पुणे दौऱ्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार एकत्र असताना एकनाथ शिंदे मात्र अमित शहांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय आणि यामुळेच राजकीय वर्तुळामध्ये विविध चर्चा रंगतायत. शहांचा पुणे दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय आणि याच पुणे दौऱ्यामध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस असताना एकनाथ शिंदेंनी मात्र त्यांच्या या दौऱ्याकडे पाठ फिरवलेली आहे. महायुतीमधलं गेल्या काही दिवसांचं चित्र जर आपण पाहिलं तर त्यामध्ये एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचंच दिसतंय.